नमस्कार, महाराष्ट्राचे राजकारण या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत. या यूट्यूब चॅनलच्या माध्यमातून आपण महाराष्ट्रातील 48 लोकसभा मतदारसंघाचा आढावा घेतला आहे. सध्या आपण महाराष्ट्रातील 288 विधानसभा मतदारसंघाचा आढावा घेत आहोत. महाराष्ट्राचे राजकारण या यूट्यूब चॅनलवरती आपण रोज एका नवीन विधानसभा मतदारसंघाचा व्हिडिओ अपलोड करत असतो. तो अपलोड केलेला व्हिडिओ तुम्हाला समजावा, तुमच्या मोबाईलला नोटिफिकेशन यावं यासाठी या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. आज आपण भंडारा जिल्ह्यातील साकोली या विधानसभा मतदारसंघाचा आढावा घेणार आहोत. या साकोली विधानसभा मतदारसंघात भंडारा जिल्ह्यातील साकोली, लाखानी आणि लाखंदूर या तीन तालुक्यांचा समावेश होतो. 2008च्या परिसीमन आयोगाने मतदारसंघ पुनर्रचना करताना या साकोली विधानसभा मतदारसंघाला 62 क्रमांक दिला आहे. भंडारा जिल्ह्यात एकूण 3 विधानसभा मतदारसंघ येतात आणि गोंदिया जिल्ह्यातील 3 विधानसभा मतदारसंघ घेऊन भंडारा गोंदिया असा एक लोकसभा मतदारसंघ तयार करण्यात आलेला आहे. कारण 2008च्या परिसीमन आयोगाने मतदारसंघ पुनर्रचना करताना प्रत्येक लोकसभा मतदारसंघांतर्गत 6 विधानसभा मतदारसंघ अशी पुनर्रचना केलेली आहे आणि भंडारा जिल्ह्यात फक्त 3 विधानसभा मतदारसंघ आहेत. त्यामुळे शेजारील गोंदिया या जिल्ह्यातील 3 विधानसभा मतदारसंघ घेऊन भंडारा गोंदिया हा लोकसभा मतदारसंघ तयार करण्यात आलेला आहे आणि साकोली विधानसभा मतदारसंघ हा या भंडारा गोंदिया लोकसभा मतदारसंघांतर्गत येतो. इथं आपण अगदी दक्षिणेकडे मधोमध असणारा साकोली विधानसभा मतदारसंघ आपण ॲरोच्या माध्यमातून इथं दाखवलेला आहे. 2019च्या विधानसभा निवडणुकीत या मतदारसंघात काय समीकरण राहिलं होतं ते आपण थोडक्यात बघणार आहोत. 2019च्या विधानसभा निवडणुकीत काँग्रेसचे नाना पटोले हे या मतदारसंघातून विजयी झाले होते. त्यांना 95,208 मते मिळाली होती. तर त्यांच्या विरोधात असणारे भाजपचे उमेदवार परिणय फुके यांना 88,968 मते मिळाली होती. अशा प्रकारे 6,240 मताच्या मताधिक्याने काँग्रेसचे उमेदवार नाना पटोले या मतदारसंघातून 2019च्या विधानसभा निवडणुकीत विजयी झाले होते.
नाना पटोले हे सध्या काँग्रेसचे प्रदेशाध्यक्ष आहेत. 2014ची लोकसभा निवडणूक भंडारा गोंदिया लोकसभा मतदारसंघातून ते भाजपकडून विजयी झाले होते, परंतु नंतर त्यांना नरेंद्र मोदी यांच्याबरोबर वाद झाल्या कारणाने त्यांनी आपल्या खासदारकीचा राजीनामा दिला आणि 2019च्या विधानसभा निवडणुकीत ते या साकोली विधानसभा मतदारसंघातून विजयी झाले होते. त्या अगोदर 2019 मध्ये झालेल्या लोकसभा निवडणुकीत नागपूर लोकसभा मतदारसंघातून 2019च्या निवडणुकीत त्यांनी निवडणूक लढवली होती, परंतु त्यांचा विजय झाला नाही आणि त्यानंतर त्यांनी साकोली विधानसभा मतदारसंघातून निवडणूक लढवली आणि ते विजयी झाले. आता 2014 आणि 2019च्या विधानसभा निवडणुकीत या साकोली विधानसभा मतदारसंघाचं काय समीकरण राहिलं होतं ते देखील आपण थोडक्यात बघणार आहोत. 2014च्या विधानसभा निवडणुकीत महाराष्ट्रातील सर्वच प्रमुख पक्ष काँग्रेस, राष्ट्रवादी काँग्रेस, भाजप, शिवसेना हे स्वतंत्र निवडणूक लढले होते. तर 2019च्या विधानसभा निवडणुकीत काँग्रेस, राष्ट्रवादी काँग्रेस यांची आघाडी तर भाजप, शिवसेना यांची युती हा या दोन निवडणुकीमधील महत्त्वाचा फरक आहे. 2014च्या विधानसभा निवडणुकीत राजेश काशीवार यांचा विजय झाला होता. भाजपचे उमेदवार, त्यांनी भारतीय राष्ट्रीय काँग्रेस म्हणजेच आपण काँग्रेस ज्याला म्हणतो त्या काँग्रेसचे उमेदवाराचा पराभव राजेश काशीवार यांनी केला होता आणि ते 2019च्या विधानसभा निवडणुकीत भाजपने परिणय फुके यांना उमेदवारी दिली आणि या परिणय फुके यांचा पराभव नाना पटोले यांनी 2019च्या विधानसभा निवडणुकीत या साकोली विधानसभा मतदारसंघातून केला होता. आता येणाऱ्या 2024च्या विधानसभा निवडणुकीत या मतदारसंघाचं समीकरण हे येणाऱ्या ऑक्टोबरमध्ये होणाऱ्या विधानसभा निवडणुकीत महाविकास आघाडी आणि महायुती कायम राहते की 2014 प्रमाणे स्वतंत्र निवडणूक लढतात यावर देखील अवलंबून असणार आहे. तर थांबूया आज आपण येथे. धन्यवाद.